नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत रताळ्याच्या पुरणपोळ्या. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया.
उकडलेली रताळी पाव किलो, गूळ पाव किलो, शिजवलेली हरभऱ्याची डाळ पाव किलो, भिजवलेली कणिक पाव किलो, वेलदोडा जायफळ पूड आणि तांदळाची पिठी. शिजवलेली हरभऱ्याची डाळ चांगली मॅश करून घ्यायची. ही उकडलेली रताळी पण चांगली मॅश करून घ्यायची.
मॅश केलेली हरभऱ्याची डाळ, रताळं आणि गूळ मिळून आपण आता पुरण शिजवतोय.
पंधरा वीस मिनटं शिजवलं की हे मिश्रण इतपत घट्ट होतं. हे पुरणपोळीला योग्य बघायसाठी हा डाव असा ह्याच्यात उभा करून बघायचा, तो पडला नाही म्हणजे हे मिश्रण योग्य शिजलं. हे मिश्रण गॅसवरनं खाली काढून याच्यामध्ये आता जायफळ आणि वेलदोड्याची पूड घालावी. पुरण गार झाल्यावर त्याचे असे गोळे करून घ्यायचे. हे गव्हाचं पीठ, मीठ आणि थोडंसं तेल घालून हे भिजवून ठेवलं होतं. अर्धा तास हे झाकून ठेवायचं आणि त्यानंतर असं तेल आणि पाण्याचा हात लावून ही कणिक चांगली मऊ तिंबून घ्यायची. लिंबा एवढा गोळा घेतला आणि त्याची ही अशी वाटी करून घ्यायची आणि ह्याच्यात आता आपल्याला पुरणाचा गोळा भरायचा आहे. आता ह्या कणकेच्या वाटीत हा गोळा असा ठेवायचा आणि असं दाबून आत भरायचा, असं बंद करायचा आणि या पिठीवरती आता ही अशा हलक्या हाताने लाटून घ्यायची पोळी. आता ही तव्यावर भाजून घ्यायची. पोळीला आता तेल लावून ते खरपूस भाजून घ्यायचे.
या रताळ्याच्या पोळ्या आता आपल्या तयार झाल्या आहेत. या आपल्या रताळ्याच्या पोळ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. आणि आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि कॉमेंट्समध्ये मला जरूर कळवा. धन्यवाद.